shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. म्युच्युअल फंडात पैसे गुंतवल्यास त्यातून चांगला परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवत केडगाव येथील मजुरी काम करणाऱ्या महिलेची दोघांनी दोन लाख ऐंशी हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पूनम महेश गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीने अनेक वेळा दोघांकडे पैशाची मागणी केली, मात्र त्यांनी ते न दिल्याने आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात आल्यावर फिर्यादीने न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने पोलिसांना गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गणेश कराळे व सोमनाथ कर्डिले या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. जिल्हा स्वीप समिती व श्री समर्थ विद्या मंदिर माध्यमिक विभाग सांगळे गल्ली यांच्या संयुक्त विद्यमानाने मतदार जनजागृती करण्यात आली आहे. पटनाट्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी मतदारांमध्ये देशासाठी मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आवाहन केलं आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता सोनटक्के यांच्या संकल्पनेतून मतदार राजा जागा हो हे पटनाट्य चौका चौकात सादर करण्यात आले. मतदार जागृती अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक व शैक्षणिक संस्था यांच्याद्वारे प्रभावीपणे मतदार जागृतीचा संदेश घरापर्यंत पोहोचवणार आहे. या पटनाट्य सादरीकरणात सांगळे गल्ली येथील श्री समर्थचे वीस विद्यार्थी सहभागी झाले होते. दिल्ली गेट, नालीक्रांती चौक, चौपाटी, कारंजा, मार्केट यार्ड चौक, I T I, Wadia park येथे पटनाट्य सादर केले आहे. दाताचे दुखणे हे खूप वेदनादायी असते. खराब झालेले, किडलेले दात वेळीच काढले नाही तर वेदना आणखीन वाढतात. आचार्य श्रींच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित दंतचिकित्सा शिबिरात दात वेदनाविरहित पद्धतीने काढण्यात येत असल्याने रुग्णांना लाभ होत आहे. वेदनामुक्त करणारी सेवा हीच साधू संतांना अभिप्रेत अशी सेवा आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अपार्टमेंटमधील दुचाकी चोरी करताना स्थानिकांनी दोघांना रंगेहात पकडलं. अंधाराचा फायदा घेत एक जण पळून गेलाय तर दुसऱ्याला तोफखाना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सोमवारी पहाटे सावेडी उपनगरातील जुन्या लेबल कोर्टाजवळील अक्षय अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली आहे. तेजस भिवसेन ठाणगे असं पकडलेल्या संशयित चोरट्याचं नाव आहे. त्याच्या साथीदार अक्षय शिंदे हा पळून गेलाय तर मल्हार दत्तात्रय देशपांडे यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पाईपलाईन रस्त्यावरील एकविरा चौक परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये फ्लॉट फोडून मुलीच्या मनी बँकेतील सहा हजारांची रोकड चोरून नेल्याची घटना घडली आहे. त्यातच अपार्टमेंटमध्ये दोन फ्लॉट फोडून चोरीचा प्रयत्न देखील घडला आहे. या प्रकरणी शिक्षक विजय रंगनाथ दावभट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.